भावांनो, बऱ्याच वेळा सांगितलं जातं की जंगली रमी पे आवना महाराज, किंवा सध्याचे जे तरुण आहेत, कोण बैलगाडी शर्यतीच्या मागं पळतंय, कोण क्रिकेट वेडं झालंय, काही जण ऑनलाईन पबजीसारखे गेम असतील, ह्याच्यामध्ये महाराष्ट्रातले तसेच भारत नव्हे जगातील तरुण गुरफटलेत. तरीसुद्धा आज या परकंदी गावामध्ये श्री समर्थ श सद्गुरू शंकर महाराज रसाळदादा यांच्या संप्रदायाचे काय तरुण आहेत, त्यांनी ह्या गावामध्ये जी काय वाटचाल केली की सर्व धर्म समभाव, म्हणजे सर्व धर्मांना सर्व जातींना एकत्र घेऊन हे गाव वेगवेगळे उपक्रम राबवतं. तर इथल्या तरुणाकडूनच जाणून घेऊया. दादा, सध्या महाराष्ट्रामध्ये एवढी पिढी व्यसनाधीन होते, कोण बैलगाडीकडे जात आहे आता मी सांगितल्याप्रमाणे, तर तुम्हाला या संप्रदायाकडे वळावं असं का वाटलं किंवा काय समाधान मिळतं यातनं?
नमस्कार, माझं नाव हनुमान शिवाजी पिंगळे. मी एक परकंदी गावातील तरुण कार्यकर्ता.
हम्म.
तर खरंच आत्ताच्या युगात फार भयानक वास्तव्य चालू आहे. तरुण तरुण पिढी पूर्ण व्यसनाधीन झालेली आहे. पण आमच्या परकंदी गावचा असा इतिहास आहे की जास्त तरुण पिढी या इंचगिरी रसाळ संप्रदायाकडे वळलेली आहे.
हम्म.
कारण परंपरेने हा चालत आलेला इंचगिरी रसाळ संप्रदाय आमच्या परकंदी गावामध्ये आहे. आमच्या वडिलांच्याच माग ही आमची परंपरा आम्ही चालवत आहे. विशेषतः करून सांगतो, या परकंदी गावामध्ये जेवढे तरुण आहेत त्यातले ऐंशी टक्के या संप्रदायात म्हणजे माळा घातलेली आहे.
हम्म.
म्हणजे तरुण व्यसनाधीन नाहीत. आमच्या परकंदी गावातील तरुणांची संख्या व्यसनाधीन नाही, बोटाव मोजण्या इतकीच गाव आहे. असा आमच्या परकंदी गावचा इतिहास. आणि आमच्या परकंदी गावामध्ये म्हणसाल तर तुम्ही तर आमचं एक मंडळ आहे, शिव अहिल्या बहुउद्देशीय जनसेवा मंडळ. हे आमचं तरुणांचंच मंडळ आहे.
हम्म.
ते मंडळ धार्मिक कार्य असू द्या, आध्यात्मिक कार्य असू द्या, सामाजिक कार्य असू द्या, हे आम्ही सर्वजण तरुण मंडळी आमचं कुटुंब चालवत असताना एक आम्ही त्या गावासाठी काहीतरी लागतं, त्या गावाचं काहीतरी देणं असतं, म्हणून आम्ही धार्मिक कार्य असू द्या, सामाजिक कार्य असू द्या, त्या कार्यामध्ये शंभर टक्के सहभाग नोंदवतो. आणि मी या तुमच्या माणदेश न्यूजच्या माध्यमातून एकच समाजाला संदेश देईल की तरुणांनो, की आताचं कलियुग फार अवघड आहे. तुम्ही सर्वांनी या धार्मिक क्षेत्राकडे वळलं पाहिजे. कुठलंही धार्मिक क्षेत्र असू द्या, त्या धार्मिक अध्यात्माकडे वळा. अध्यात्माशिवाय पर्याय नाही. नाहीतर आता मागच्या वर्षी बघितलं तुम्ही, कोरोनासारखी महामारी महामारी आली होती.
हम्म.
त्या महामारीमध्ये काय भयान वास्तव्य झालेलं, मशान शांतता झालेली, मुलगा वडिलापाशी जात नव्हता, आईपाशी जात नव्हता, अशी भयान परिस्थिती झाली होती. परंतु आमच्या परकंदी गावामध्ये समर्थ सद्गुरू शंकर महाराज दादा यांचा आशीर्वाद होता आणि त्या असल्या भयानक परिस्थितीमधनं आमचं गाव वाचलं. आणि खरंच परत एकदा मी आमच्या सद्गुरू शंकर महाराज दादा यांच्या कृपा आशीर्वादानं आमचं गाव खूप चांगल्या पद्धतीने गुन्हा गोविंदानं नांदत आहे. सर्व भाम सम ह्या ह्या संप्रदायामध्ये असं काय नाही की सर्व जाती धर्माची लोक यात ऍड आहेत आणि हे गुन्हा गोविंदाने आमचं संप्रदाय नांदत असत.
साहेब, तुम्हाला एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. असा प्रश्न कुणीच विचारत नाही. शेतकऱ्याचे तरुण पोरं किंवा ज्याला बळीराजा म्हणलं जातं, जो एका दाण्याचे हजार दाणे करतो, परंतु सध्याच्या कलियुगामध्ये शेतकऱ्यांच्या पोराची लग्न जमायला प्रॉब्लेम होतोय. तुम्ही मगाशीच सांगितलं, अख्खे मुंबईवाले कोरोना काळामध्ये गावाला आले होते, पोरगा बापाकडे जात नव्हता, बाप पोराकडे येत नव्हता. तर अशा सर्वांना तुम्ही काय संदेश द्याल या शेतकऱ्यांविषयी?
मी एकच सांगेन, शेतीशिवाय पर्याय नाही.
हम्म.
शेती म्हणजे आता सोनं झालेलं आहे, लक्षात घ्या.
हम्म.
तरुणांना मी एकच या तुमच्या न्यूजच्या माध्यमातून मार्गदर्शन करेन की तुम्ही शिक्षण करा आणि जर चांगल्या पद्धतीनं जर तुम्ही शेती केली तर शेतीत सुद्धा भरपूर फायदा आहे. माझ्या परकंदी गावचाच तुम्हाला एक छोटासा विषय सांगेन की मागच्या वेळेस तुम्हीच आमच्या परकंदी गावाची वाटाण्याची बाईट लावली होती की कमीत कमी माझा सर्वसामान्य परकंदी गावातून शेतकरी आहे, वीस किलो जरी त्यानं वाटाणा पेरला तर तो कमीत कमी एक लाख रुपये उत्पन्न घेतल्याशिवाय राहत नाही.
हम्म.
आणि यासाठी सगळी तरुण पिढी त्यात इन्व्हॉल्व होती. मुंबईला जरी आमचे तरुण असले तरी वाटाण्याची जुगी आली की इथं येऊन शंभर टक्के मशागत शेती करून, पेरणी करून, औषध फवारणी असू द्या ती करून शेतीत भरघोस उत्पन्न मिळतं. तरुणांना मी एकच मेसेज देईन की बाकीचं बैलगाडा असू द्या, बाकीचं क्रिकेट असू द्या, त्यानं काय आपलं पोट भरणार नाही. आपलं आपलं काम करत करत शेतीकडे जर लक्ष दिलं तर शंभर टक्के आपलं कुटुंब सुधारल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद दादा. नक्कीच तुमचा हा संदेश आम्ही पूर्ण जगापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ओके.